मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. जिजाऊ शिवरायांच्या पुण्यातून बोलतोय आणि एका गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर बोलतोय. तुम्ही म्हणाल प्रत्येक विषयात राजकारण असतं का? पण प्रत्येक विषयाचं राजकारण केलं जात आहे आणि राजकीय लोक पैसेवाल्या किंवा काय म्हणू आपण त्याला धनदांडग्यांनाच त्या ठिकाणी पाठबळ देत असतात. पुरस्कार तर विकलेच जातात आणि सेटलमेंट सुद्धा भरपूर होते. म्हणजे एखादा माणूस किती जरी पापी असला तरी तो किती चांगला आहे दाखवण्याचा जो केविलवाला प्रयत्न केला गेला, त्याचं मी एक एक दोन पुण्यातलं, पुणे हे जिजाऊ शिवरायांचं आहे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचं आहे किंवा सावित्रीबाई फुलेंचं आहे. इथलं सत्यशोधक चळवळीतलं पुणे आहे, परंतु इथं सुद्धा चांगल्या वाईट गोष्टीसाठी काही लोक वैचारिक सेटलमेंट करतात आणि बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया करतात. त्याचे एक उत्तम मूर्तिमंत उदाहरण म्हणजे भाजप प्रणीत अटल सेवा पुरस्कार दिला जातो. त्यांचेच लोक असतात, इतर कोणी लोक नसतात. म्हणजे आर एस एसची किंवा इतर त्यांच्या आयडिओलॉजीशी संबंधित लोक असतात आणि तीच लोक एकमेकांना पुरस्कार देणे किंवा एकमेकांचा सत्कार समारंभ, कौतुक आणि गडबड घोटाळा करणे. दोन महत्वाच्या घटना आहेत. एक, हा अटल सेवा पुरस्कार कुणाला दिलाय हे तुम्हाला सांगितल्यानंतर मिळाल्यानंतर धक्का बसेल. आणि दुसरं, काल कोर्टामध्ये म्हणजे अल्पवयीन आरोपी म्हणून ज्या विशेष कोर्टामध्ये त्या म्हणजे विशाल अग्रवालच्या पोराला तिथं कोर्टासमोर आणलं होतं, ज्युवेनाईल कोर्टासमोर, त्यावेळेस त्या आरोपीच्या कुटुंबातला एक वीरेंद्र अग्रवाल म्हणून व्यक्ती आहे, त्याने पत्रकारांचा तो बोंब बाजूला सरकवला, मोबाईल हिसकवला, त्यांना धक्काबुक्की केली. पत्रकारांना पुण्यामध्ये म्हणजे बघा पैशाची मस्ती आणि खुर्चीची नशा कशी असते, तो पत्रकारांना धक्काबुक्की करत होता आणि एकच व्यक्तीचं नाव घेत होता, लावू का देवेंद्र फडणवीसांना फोन, बघू काय तुमच्याकडं. हे मी नाही म्हणत, व्हिडिओ बोलतात आणि संबंधित तो व्यक्ती सुद्धा बोलतो किंवा पत्रकार सुद्धा तुम्हाला सांगतील. बाकी तुमच्या मुद्दा लक्षात आला. दोन्ही विषयावर चर्चा करायची आणि विषय एवढा गंभीर आहे तो तुम्ही समजून घेतला पाहिजे. मित्रांनो, पुण्यामध्ये ऍक्सिडेंट प्रकरणाबद्दल कितीही बोलावं तेवढं कमी आहे, पण रोज नवीन नवीन येतंय. तुम्ही आज फेसबुकच्या माझ्या लाईव्ह मध्ये पाहताय, स्क्रीनवर एक फोटो आहे.
म्हणजे अटल सेवा अवॉर्ड जो काही दिला जातो, जो पुरस्कार दिला जातो, तो सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या लोकांना दिला जातो. तो कुणाला दिला जातोय अटल सेवा प- पुरस्कार? ही सगळी म्हणजे कोथरूड आणि ते तिकडचीच टीम आहे ती सगळी. त्यांनी तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारींना आणलं होतं. राज्यपाल महोदयांच्या हस्ते तो सेवा पुरस्कार दिला आणि तो दिला ज्याच्या पोरांनी दोन इंजिनियर इंजिनियर तरुण तरुणींना पुण्यामध्ये या विद्येच्या माहेरघरामध्ये अक्षरशः चिरडून हत्या केली त्या दोघांची, त्या वेदांत अग्रवालच्या बापाला विशाल अग्रवालला, ज्याने पोराला कोट्यावधी रुपयाची गाडी बिगर नंबर प्लेटची दिली. म्हणजे त्याच्यावर राजकारण जे काही तापलंय, आता पोलिसांनी म्हणजे पैसे घेऊन रात्रभर जे काही मॅनेज केलं होतं, कामात कसूर केला होता. मी सकाळीच मागणी म्हणजे मागण्या सगळ्या नेत्यांनी केल्यात, आपण पण बोललं पाहिजे म्हणून मांडली होती की जोपर्यंत येरवडा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना सस्पेंड होत नाहीत तोपर्यंत खरा तपासाला रंग येत नाही. आणि तसंच झालं. पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी अमितेश कुमारांनी त्या दोघा जणांना निलंबित केलं, जगदाळे आणि तोडकरी म्हणून. ठीक आहे, ते त्यांचं त्यांचं कोट्यावधी रुपये मिळाले, त्याच्यामुळे त्यांना काही वाईट वाटायची गरज नाही. पण ज्यांच्यासाठी प्रकरण घडलंय तो विशाल अग्रवाल असा कुठला सामाजिक कार्यकर्ता, असे काय दिवे लावलेत त्यांनी? हजारो कोटी रुपयाची संपत्ती हा इथं कशा पद्धतीनं लुटली आहे. भावाभावात भाऊ वाद होते तेव्हा मुंबई कुणाची आणि Pune कुणाचा, अर्थात प्रॉपर्ट्या कुणाच्या, ह्याच्यावरून वाद घालणारे. आणि त्या विशाल अग्रवालचा बाप परत छोटा राजनशी कनेक्टेड असलेला, सगळं तपासात पुढे आलंय किंवा काही जुनी गुन्हे सुद्धा ओपन होत आहेत. मला सांगायचंय मुद्दा असा की भाजपचे कसे ह्या विशाल अग्रवालचे संबंध आहेत, बरोबर कसं सगळं चक्र फिरलं आणि एका बिल्डरसाठी गृहमंत्री महोदय पुण्यात कसे काय आले आणि अचानक प्रेस घेतली. पुण्याचे पालकमंत्री हजर नाही, पुण्याचे पालकमंत्री बोलायला तयार नाही, पुण्याचे पालकमंत्री कुठेही ऍक्शन मोडवर नाहीत आणि तरीही राज्याचे गृहमंत्री पुण्यात येतात. लोकांना वाटलं, मला स्वतःला वाटलं गृहमंत्री ऍक्शन मोडवर आहेत, गांभीर्याने हे सगळं प्रकरण घेत आहेत. साहेब, दुर्दैवाची गोष्ट अशी आहे आणि फक्त माझी एवढीच तुम्हाला विनंती सुद्धा आहे, व्हिडिओ समजून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा, आवडली तर फॉलो करा किंवा सबस्क्राईब करा.
विषय असा आहे की ज्या व्यक्तीचे पाय दररोज गुन्हे दाखल होऊन आणि आता एक आमदाराने अख्खं म्हणजे सरकार हलवलंय रवींद्र धंगेकरांनी, एकच काँग्रेसचा आमदार ऍक्शन मोडवर आहे. मी म्हणतो विरोधी पक्षातले सगळे आमदार जर ऍक्शन मोडवर आले तर म्हणजे सहा महिन्यासाठी ह्या सत्ताधाऱ्यांना म्हणजे महाराष्ट्र सोडून जावं लागेल आणि देशात जर सगळ्यांनी ऍक्शन मोडवर आले विरोधी पार्टी तर सहा महिने हे फिरायला परदेशात जातील, अशी अवस्था झाली सध्याची तरी. म्हणतात गृहमंत्री की तुम्ही प्रत्येक गोष्टीचं राजकारण करू नका. राजकारण ते म्हणाले ना राजकारण करू नका. आणि अजून एक त्यांचं कालचं एक वक्तव्य मला फार खटकलं, ती म्हणे एखाद्या गाडीखाली कुत्रं जरी आलं तरी राजीनामा माझा मागतात म्हणाले. म्हणजे कुठला मुद्दा कुठे घेऊन गेले त्याच गृहमंत्र्याला या माध्यमातून मला एक साधं इंदापूरचं उदाहरण द्यायचंय. इंदापूरच्या तहसीलदाराची गाडी तर फोडलीच फोडली, पण त्यांच्यावर सुद्धा हल्ला झाला. आता सांगा कोणाच्या गाडीखाली कुणाचं कुत्रा आला आणि आता कुणी राजीनामा दिला पाहिजे. म्हणजे हे सगळे म्हणजे असे नाकानी कांदे सोलायचे हा सगळा प्रकार आहे. ते थोडं प्रकरण बाजूला राहू द्या. आता विशाल अग्रवालचे भाजप सोबत फडणवीस साहेबांसोबत संबंध आहेत का नाही, आता याच्यासाठी काय पोलीस तपास करायची गरज नाही. जगजाहीर असतं एखादी म्हणजे शीतावरून भाताची परीक्षा हे म्हणजे आपल्या कुटुंबातलं सुंदर उदाहरण आहे. मी जे आता हा फोटो दाखवलाय, राज्यपाल ज्यावेळेस येतात एखाद्या अटल, हे अटल प्रतिष्ठान कुणाचं आहे? अटल बिहारींच्या नावाने, आर एस एसच एक पिल्लू आहे. बरं, त्यांनी चांगल्या कामासाठी दिला, वाईट कामासाठी दिला, शाबासकी म्हणून दिला, विकला किंवा त्याच्या पाठीशी उभं राहिले किंवा सरकारने सांगितलं त्याचा मान सन्मान करा, हा सगळा गुंतागुंतीचा खेळ जरी असला तर तुमच्या माझ्या लक्षात सहज येऊ शकतं. फक्त ते एकमेकाची पाठ थोपटत असतात. माणूस क्रियाशील असो किंवा निष्क्रिय असो, झिरो असो, त्याला हिरो करण्याची ताकद त्यांच्यामध्ये ती बरोबर फिट आहे. आणि जे काहीच करू शकत नाहीत ते ग्रेट गुरुच असतात. म्हणजे सावधान म्हणून पळून गेलेले सुद्धा त्यांचे हिरो असतात. हे उघड सत्य आहे, हरकत नाही, पाणी तापत राहू द्या. इथं जर भाजपचा संबंध असेल किंवा नेत्यांचा संबंध असेल, मी म्हणतो विचारधारेचा संबंध आहे, नेते हे ते सगळं बाजूला ठेवा. कुठल्या नेत्याला उगाच कुठल्या प्रकरणात म्हणजे आपण त्याच्यावर चर्चा केली पाहिजे की नाही हा सुद्धा एक संशोधनाचा विषय.
पण ह्या हा पुरस्कार त्या विशाल अग्रवालला मिळतोय जो फक्त आणि फक्त म्हणजे घाणेरडीच कामं करत आला आणि लोकांना फसवत आला. अजून बरेच प्रकरण आहेत आणि सगळ्या मोठ्या मोठ्या बड्या बड्या लोकांशी त्याचे संबंध आहेत, म्हणून हा अटल सेवा प्रतिष्ठानचा किंवा अटल सेवा पुरस्कार त्याला दिला गेलाय. ही किती मोठी गंभीर बाब आहे, आहे का नाही? मग हा कुणाचा आशीर्वाद असू शकतो याच्या पाठीशी? एक. आणि दुसरं यालाच लागून अजून एक उदाहरण देतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल सरकारचा डायरेक्ट, आणि हे सगळं फायनान्शियल हो, इलेक्ट्रल बॉन्ड सहा हजार कोटी कसे काय सरकारच्या खात्यात जमा झाले, हे व्हाईट आहेत. ब्लॅक तर तुम्ही काय बोलू शकत नाही, त्याच्या दहा पटात धरून चला, पण हरकत नाही, सत्तेवरती आहेत त्यांना मिळालं पाहिजे, हा संशोधनाचा विषय. दुसरा असा प्रकार आहे, या सगळ्या प्रकरणाची जे आरोपी दोन पकडलेत बापलेक, त्यांना काल कोर्टासमोर हजर केलं. त्यांच्याच घरातला नातेवाईक आणि याच विशाल अग्रवालांची पत्नी त्या कोर्टामध्ये आले होते. त्यावेळेस वीरेंद्र अग्रवाल नावाचा माणूस तिथं होता, ज्यानं पत्रकारांना धक्काबुक्की केली. म्हणजे माझे मित्र आहेत पत्रकार चंद्रशेखर भांगे, हडपसरचे, लोकशाहीचं काम करतात, गेल्या वीस वर्षापासून मी त्यांना ओळखतो. आणि चळवळ आणि पत्रकार या दोन्हीचा फार मोठा आणि संघर्षातून पुढे आलेला एक चांगला पत्रकार म्हणून त्या पत्रकाराचा जो बूम असतो, ज्याच्यावरून बोला म्हणतात, बाईट घेतात, तो त्या अग्रवालला विचारलं की कशासाठी आले, काय झालंय, प्रतिक्रिया विचारली. त्यानं डायरेक्ट तो बूम असा फेकून दिला, मोबाईल हिसकून घेतला, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. आणि एवढंच नाही तर तुम्हा सगळ्यांना बघून घेतो, थांब, देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन करतो आणि फडणवीस साहेबांचं नाव घेऊन त्यांनी या त्या अग्रवालनी धमकी दिली हो पत्रकारांना. नंतर जो काही धक्काबुक्कीचा राडा झाला, मी माझ्या म्हणजे समाज माध्यमांवर पण ती एक छोटीशी व्हिडिओ शेअर केली फेसबुक पेजला किंवा ट्विटरला सुद्धा. म्हणजे तो जर फडणवीस साहेबांचं नाव घेत असेल तर त्याला आधार कार्ड मिळालंय का नाही? याचा अर्थ त्याला सक्सेशन मिळालंय की भिवू नकोस, आम्ही सत्ताधारी म्हणून तुमच्या पाठीशी आहोत, आता जेवढं काही प्रकरण झालंय त्याला फेस करा आणि पुढे चला. हा जर प्रकार असेल आणि अशा जर गंभीर घटना असतील तर जे विरोधक आरोप करतात किंवा धंगेकर आरोप करतात, अजून सगळेजण पुढे येऊन बोलतायत. ऍक्सिडेंट झाल्यानंतर कल्याणी नगरमध्ये अडीच तीन वाजता आठ आमदार आहेत Pune शहरामध्ये. साला एक पण झोपेतून उठला नसेल का हो? आजपर्यंत उठला असेल का नसेल हो माहित नाही. समजा मोठे मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलावं, थोर माणसं आहेत सगळी. परंतु ही सगळी माणसं झोपेत गाढ असताना दिवसा कधी काय येत नाही, संध्याकाळी एखादा आमदार कसं काय येतो? म्हणजे तो कुणाच्या तरी फोनवर आणि आशीर्वादाने. आणि अशी चर्चा आहे की पाकिट त्या ठिकाणी संस्कृती फिरली आणि मग सगळं त्या ठिकाणी साडेतीन कोटीमध्ये असं म्हणतात, खरं खोटं माहित नाही आपल्याला. मग हे जर सगळं खरं असेल, वास्तव असेल, तर त्याच्या पुढे जाऊन आज माननीय पोलीस आयुक्तांनी सस्पेंड का केलं, त्यांनी कामात कसूर केली आणि मग पोलीस आयुक्तांनी जी काही कारणं, म्हणजे याचा अर्थ हे सगळं चांगलं वाईट. आणि त्यांनी दुपारी पण सांगितलेलं आहे की मी सगळ्याच गोष्टी, आमदार महोदय आले होते परंतु मी सगळ्या गोष्टी बोलू शकत नाही. याचा अर्थ असा आहे ते चांगल्यासाठी आले, वाईटासाठी आले, पोलीस आयुक्तांना किंवा त्यांना सगळ्यांना माहिती. दोन लोकांचे जीव गेले, त्यांची बॉडी सुद्धा पोस्टमार्टम सुद्धा झाला नाही तोपर्यंत आरोपी सुटतो आणि घरी जातो. बाप पुण्यातून छत्रपती संभाजीनगरला पळून जातो आणि कुणालाही काय माहित नाही पोलीस प्रशासनाला. हा संशय आहे का नाही हा माझा साधा सरळ सवाल आहे. म्हणजे हे जर वास्तव असेल आणि हे जर खरं असेल आणि ही जर परिस्थिती असेल, कुणीच चकार शब्द याच्यावर बोलायला तयार नाही, काढायला तयार नाही. आणि बरं बोलण्यापेक्षा खरं बोललेलं कधीही चांगलं असतं. त्याला पळून जायला किंवा त्याला संधी इकडे तिकडे हालचाल आणि पत्रकारांवर मारहाण करतो. म्हणजे एकाला पुरस्कार, दुसरा बरं पुरस्कार त्यांच्याच विचाराने, बरं जो पत्रकारांना धक्के पोक्की करतोय तोही त्याच नेत्यांचं नाव घेतोय. म्हणजे यांच्या पाठीशी हीच लोक आहेत की नाही, का इतर सगळी पण आहेत, हा मात्र संशोधनाचा विषय. त्याच्याबद्दल आता समाज माध्यम किंवा माध्यम सुद्धा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, प्रिंट मीडिया चांगल्या पद्धतीने मांडतोय. पण मला असं वाटतं ती बातमीसाठी बातमी करण्यापेक्षा लोकांच्या जीवाचं काय आहे का नाही. मी म्हणतो तो पुरस्कार जाऊ द्या, त्या अग्रवालचे संबंध जाऊ द्या, इकडं अग्रवाल अटक आहे आणि तिकडं डोंबिवलीला काय एम I D C मध्ये जो काही स्फोट झाला तिथे एक मेहता अटक आहे. ह्याच लोकांची हे सगळे कारनामे सुरू आहेत का हो इथल्या सर्वसामान्य लोकांचे जीव घेण्याचे? पण हे पैसे तो यांच्याकडे, हे उद्या सुटतील, पण काय फरक नाही पडत. हजारो कोटीचे मालक आहे. अहो एका अज्ञान मुलाला कोट्यावधीची गाडी दिली जाते आणि तो अठ्ठेचाळीस हजार पाचशेची दीड तासात दारू किंवा इतर शौक पूर्ण करून तो जर दोनशेच्या स्पीडनं गाडी चालवत असेल तर मग ह्यांना पैशाचा आणि सत्ता संपत्तीचा किती माज आहे हे साधं सरळ कळतं. वाईट गोष्ट आहे, बोलू नये, परंतु ते राहवत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, आमचं जे ऐतिहासिक Pune आहे, वैचारिक Pune आहे, वैचारिक संस्कृतीनं नटलेलं Pune आहे, मी जसं सांगितलं, जिजाऊ शिवरायांचं पुणे आहे, जे दे जवळकरांचं आहे, शाहू महाराजांचं आहे, इथं त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं पुणे आहे. सावित्रीबाई फुलेंचं आहे, संघर्षाच्या एक सत्यशोधक क्रांतीचं हे पुणे आहे. पण आज तेच कशा पद्धतीनं वेगळीकडे डायव्हर्ट केलं जातं आणि नाही ते या शैक्षणिक संस्कृतीला चुकीच्या पद्धतीनं बदनाम करण्यासाठी जर हा खेळ चालला असेल आणि ह्या सगळा मुद्दा ईव्हीएम वर जो काही निवडणुकीमधला आक्षेप आहे आणि जे काही घोटाळे झालेत त्या सगळ्यांपासून डायव्हर्ट करण्यासाठी हा सगळा खेळ चालू आहे का असं सुद्धा वाटतं. परंतु याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांचे आणि सगळ्यांची मिलीभगत आहे आणि सगळ्या पैशावाल्यांना हे सगळे सपोर्ट करतात. म्हणजे काही लोक आमदारांनी चुकीचं केलं असलं तरी समर्थन करतात, वाईट वाटतं. नंतर राजकारण थोडा वेळ बाजूला नाही, राजकारण करूच नाही, परंतु प्रशासन गाफील राहिल्यावर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही साहेब. इथं सर्वसामान्य मान आता बघा, ज्या माननीय न्यायालयाने त्या म्हणजे वेदांत अग्रवाल नावाच्या आरोपीला निबंध लिहा दोन तीनशे ओळीचा किंवा पंधरा दिवस चौकात ट्रॅफिक पोलिसासोबत तुम्ही नियम सांगा जनतेला, असं शिक्षा देणं, दोन माणसाचा जीव घेणाऱ्याला फक्त सात तासात अशी शिक्षा मिळते, म्हणजे भावना काय मनात आहेत की नाही, संवेदना काय, म्हणजे शेवटी न्याय म्हणजे निकाल देणारा सुद्धा माणूसच आहे ना हो. जे एम एफ सीचीच एक्झाम देऊन ते जे झालेत, बाकी काय झालेलं असतं. पण हे सगळं विचार करण्यासारखं आहे. आणि अटल सेवा पुरस्कार किंवा पत्रकारांना मारहाण ही जी काही घटना आहे याचा निषेध करण्यासाठी मी फक्त आपल्या समोर आलो होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे वास्तव सांगण्यासाठी आपल्या समोर आलो होतो. काही चुकलं असेल तर समजून घ्या आणि जर पटलं असेल तर जास्तीत जास्त तमाम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, तमाम पुणेकरांमध्ये आणि जिवंत विचारांच्या माणसांपर्यंत हे शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. मग माझ्या फेसबुकचं Santosh Shinde Sambhaji brigade Maharashtra page असेल किंवा Santosh Shinde Official किंवा संतोष शिंदे व्लॉग, जे जे काही समाज माध्यम असतील, संतोष शिंदे फेसबुक माझं जनरल अकाउंट, याला फॉलो करावं एवढीच अपेक्षा आहे. आणि बरं बोलण्यापेक्षा खरं बोलत राहू आणि कुणावर टीका करण्यापेक्षा पोलीस चांगलं काम करतायत का तर शंभर टक्के चांगलं काम करतायत. पोलिसांनी बरोबर हे प्रकरण आता न्यायाच्या दृष्टिकोनातून आणि शिक्षेच्या दृष्टिकोनातून कायद्याने सध्या रन होत आहे. चुका थोड्याफार सुरुवातीला झाल्या असतील किंवा काय नाही, गृहमंत्री सुद्धा इथं आले आणि त्यांनी ऍक्शन मोडवर घेतलं, पण त्यांचे हितसंबंध, ओळख पाळख किंवा मैत्री आता इथं कुठंतरी म्हणजे दिसते असं नाकारता येणार नाही. बाकी जय महाराष्ट्र. शेअर करावं एवढंच.